खरोखर आनंद होतोय की सावंतवाडीमध्ये सदस्य नोंदणी शुभारंभासाठी सन्माननीय उदयजी सामंत साहेब आले. उदयजी सामंत हे नशीबवान माणूस आहे. जिथं हात लावतात तिथं सोनं करतात. आज त्यांच्याने इथं सदस्य नोंदणीचं उद्घाटन केलं. निश्चितपणे सांगतो, या मतदारसंघात लाखाची सदस्य नोंदणी आम्ही करू. संघटना वाढली पाहिजे, वाढवली पाहिजे. त्यासाठी कार्यकर्त्यांनी पहिल्यांदा तळमळ असावी लागते. सर्व मला काल सांगितलं गेलं की उदयजी सामंत येणार आहे काल दुपारी, आणि आम्ही काल दुपारपासून आता तयारी केली आणि तुमच्या प्रेमापोटी, तुमच्या प्रेमापोटी आज इथे सर्व कार्यकर्ते जमलेले आहेत. कार्यक्रमाला गर्दी करणं किंवा माणसाचं काही मोठं नसतं, पण एका सध्या काळामध्ये एका हाकेवर एवढे पदाधिकारी उपस्थित राहतात, याचा अर्थ असा होतो की आमची संघटना मजबूत आहे. काही जण बोलले, मी मगाशी व्हॉट्सअप वाचतो, सगळं आम्हीच करणार, सगळ्या निवडणुका आम्हीच जिंकणार. पण सावंत तुम्हाला सांगतो, दोडामार्गमध्ये आताच निवडणुका झाल्या दोन, आम्ही 3 सदस्य बनले 13 पैकी 3 नाही म्हणून सांगितले, पक्षाचं नाव घेत नाही, नाही म्हणून सांगितलं. आम्ही त्यांना स्वीकारलं. दोन्ही सोसायट्या टेकीच्या टेकी करणे त्यांचे घरोघरी खाते. त्याच्यामुळे आता मला वाटत नाही की या मतदारसंघात चॅलेंज करणारा कुठला पक्ष आम्हाला आहे आणि तो मी राहायला पण देणार नाही. कोणी किती वर्गाने मारल्या तरी मी सावंत तुम्हाला विनंती करतो की आम्हाला निवडणुका स्थानिक स्वराज्याच्या संस्था येणार का आम्हाला वेगळ्या लढवायचे. जो फटका आहे सगळ्यात माझं आहे, मीच म्हणजे सर्व असं काही नसतं. आमच्या ताकद आहे, आमच्या घराला आहे आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेवर तुम्हाला दाखवू. आम्ही बोलून भाषण करणारे माणूस तर मी पण नाही, पण ग्रासवर 20 वर्षामध्ये काम करतो. राणे साहेबांच्या नेतृत्वाखाली, नारायण साहेबांच्या नेतृत्वाखाली शाखा प्रमुखांमधून आता जिल्हा प्रमुख, मध्ये किती पक्ष चेंज झाले ते विचारू नका, पण आम्ही राणे साहेबांबरोबर आहोत. पण पहिल्यापासून मला राणे साहेबांनी अनेक मदत दिली. युवक तालुका अध्यक्ष, युवक जिल्हा अध्यक्ष, काँग्रेसचा तालुका अध्यक्ष, पण साहेबांचं कधी मी राणे साहेबांचं नाव चालू करून दिलं नाही. पंचायत समितीमध्ये बसवल्या, सरपंच मधल्या या ग्रामीण भागात निवडून आणल्या आणि सावंतवाडीत सुद्धा 8 नगरसेवक आणले आणि आता आम्हाला चॅलेंज करतात. मी या व्यासपीठावरून सांगतो, या नगरपालिकेमध्ये सावंतवाडी शहराच्या पत्रकारांनी नोंद करून घ्या, 17 पैकी 17 नगराध्यक्ष हा शिवसेनेचाच होतो. कोणी आम्हाला चॅलेंज करायच्या गोष्टी करू नका, कोणी चॅलेंज करू नका. खुर्चीवर बसून राजकारण करणारे तुम्ही तर नाहीये आणि आमचे कार्यकर्ते पण नाही. आणि आता कोणते मगाशी व्हॉट्सअपला वाटलं घेऊन टाका सावंत साहेब पत्ता घ्या घ्या म्हणून, केवढे प्रवेश लोकांना तुम्हाला हा कठीण होईल, केले जातं तुम्हाला कठीण होईल. त्याच्यामुळे आमच्या धमक आहे, काम करणारे कार्यकर्ते आहेत. ते तुम्हाला परत सांगतो, काल संध्याकाळी फक्त निरोप देऊन माणसांनी पैसे देऊन माणसं नाही आणली, 500 रुपये देऊन जिंकतात पक्ष करतात. गाडीत माणसं किती? 10, 500 नाही 5,000, गाडीचं भाडं 2,000, अशी माणसं नाही आहेत. हे कार्यकर्ते स्वतःहून आलेले आहेत आणि हीच आमची खरी ताकद आहे आणि ही खरी ताकद आम्ही टिकवणार आहोत. आमचे 2 आमदार आहेत. भविष्यात जर काय वरच्या नेतृत्वाने काय जर विचार केला युतीचा तर आम्हाला 70% भाग पाहिजे, नाहीतर आम्हाला युती वगैरे काही नको. आम्ही सक्षम आहोत, फक्त तुमचा आशीर्वाद पण तेवढा गरजेचा आहे, तो तुम्ही नक्कीच ठेवा, यात कोणती शंका नाही. मी बोलतो हे तुमच्या जीवावर बोलतो, कार्यकर्त्यांच्या जीवावर बोलतो. सावंत साहेबांच्या पुढे तो निश्चितपणे मला उघडा करणार नाही याची मला खात्री आहे. आणि ज्या पद्धतीने कार्यकर्ते मला भेटतात, त्यांच्या समस्या मी जाणून घेतो, तुम्हाला लक्षात येतं की प्रेम करणारे माणसं आहेत, बाळासाहेब ठाकरेंवर प्रेम करणारे माणसं आहेत, विठ्ठलभाईंवर आहेत, राणे साहेबांवर आहेत. त्याच्यामुळे येणाऱ्या काळात आम्ही सदस्य नोंदणी निश्चितपणे करू. आम्ही 1 लाखाचं टार्गेट ठेवू. वेंगुर्लामध्ये सचिन वालवकर असतील, नितीन मांजरेकर असतील, चांगल्या प्रकारे काम करतात. गणेश प्रसाद गवस दोनामारचे आणि त्यांच्या सर्व पंचे खरोखरच जाताना आपण त्यांना एक शाल देऊ. दोनामार्गात एवढं सुंदर काम केलंय की दोन्ही सोसायट्या त्यांनी निवडून आणल्या, ही काय साधी गोष्ट नाही. आधी 2 दिवस आम्हाला नाही म्हणून सांगितलं होतं आणि त्याच्यात आम्ही उमेदवार जर तुम्ही बघितले असे आणले आणि टेकवले आणि निवडून आणले. कसे निवडून आणले काय आम्ही कला केली ती सांगण्यासारखी नाही, पण निवडून आले. येणाऱ्या निवडणुका सुद्धा तुमच्या उमेदवार आम्ही निश्चितपणे जिंकू. आणि सावंत साहेबांसारखे रत्नागिरीमध्ये तुम्ही बघितलं सावंत साहेब एक एक लाखाच्या फरकाने निवडून येतात. त्यामुळे त्यांची ताकद, त्यांचं काम आपल्याला त्यांच्यासारखं बनायचं आहे. सावंत साहेब, मी सावंत साहेब बनणार या उद्देशाने जर प्रत्येकाने काम केलं तर निश्चितपणे भविष्यात येणाऱ्या निवडणुका आम्ही जिंकू. सदस्यांनी सगळ्यांनी प्रपोजल केली पाहिजे. तालुका अध्यक्षांनी सुद्धा एक स्वतःचं काम म्हणून केलं पाहिजे, विभाग प्रमुखांनी काम केलं पाहिजे. प्रत्येक ग्रामपंचायत सदस्यांनी, सरपंचांनी, सगळ्यांनी एकत्र काम करूया. काय तुम्हाला अडचणी असल्यास 100% मी तुमच्या पाठीशी उभा राहील. जिल्हा प्रमुख म्हणून एवढंच या ठिकाणी सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.